डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन अर्थात एफने खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सहकार्याने कौशल्य विकास आणि सामाजिक उपक्रमाद्वारे युवक आणि महिलांना सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून महर्षी वाल्मिकी ग्रंथालय नेहरू गार्डन खडकी आंतरराष्ट्रीय उत्कृष्टता केंद्राचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले यावेळी अध्यक्षस्थानी माननीय ब्रिगेडियर परमजितसिंह ज्योती व्ही एस एम अध्यक्ष खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सल्लागार राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ नवी दिल्ली माजी सचिव परराष्ट्र व्यवहार मंत्रालय भारत सरकार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले यावेळी खडकी कॅन्टोनमेंट बोर्डाचे सीईओ श्रीमती मीनाक्षी पी लोहिया आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामांकित सदस्य अभय सावंत ओमप्रकाश देवटे अतिरिक्त आयुक्त पुणे महानगरपालिका व रियाज लाला पिरजादे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते या उपक्रमाबाबत बोलताना डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे म्हणाले टुडे आय एम डिलायटेड दॅट वी आर हॅव्हिंग द कोलॅबरेशन विथ द कॉपरेशन अँड सपोर्ट ऑफ कॅन्ट खडकी कॅन्टोनमेंट बोर्ड द बिगिनिंग ऑफ स्किल डेव्हलपमेंट सेंटर सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर इंटरनॅशनल प्लेसमेंट अँड ट्रेनिंग अँड स्किलिंग फॉर इंडियन सिटिझन्स Uh, from all over India. The inaugural was held, uh, and we also have already begun our training courses in uh, digital marketing and other uh, areas. Over a period of time, as you know, there is a huge skill gap and shortage of manpower in the entire developed world. So, we would like to do Pune, we would like to create Pune as the hub for uh, human resource capital that goes all over the world so with the help of cantonment board dr dm mole foundation uh, and other organizations educational institutions universities uh, government organizations we will take help of all of them to empower our youth and you know skill them train them टू टेक जॉब्स बोथ इन इंडिया ॲज वेल एज इन ओवरसीज कंट्रीज सो धिस विल बिकम इव्हेंच्युअली होप अ नॅशनल हब फॉर स्किलिंग इन यूथ ऑफ इंडिया थँक्यू ग्रंथालयाअंतर्गत डॉक्टर मुळे फाउंडेशन कॉलॅबरेशननी आपण आज स्किल डेव्हलपमेंटचा एक कार्यक्रम चालू के सेंटर चालू केले सेंटरचा मुख्य उद्देश आहे की खडकीतल्या शेवटच्या घटकाच्या लोकांना व्यावसायिक प्रशिक्षण मिळावं आणि त्यांना रोजगाराची गॅरंटी म्हणजे स्किलबरोबर रोजगारही त्यांना मिळाला हा एक चांगला उपक्रम चालू केलेला आहे आम्ही खालच्या लोकांना म्हणजे आर्थिक दुर्बल घडायच्या लोकांना आम्ही मोफत प्रशिक्षण देतोय आत्ता तीन ते चार कोर्स आम्ही चालू केले आहेत भविष्यातून ह्याच्या कोर्स वाढवायचं आमचं हे त्याचबरोबर आम्हाला एम पी एस सी यू पी एस विद्यार्थ्यांची पण तयारी इथं तयार करून घ्यायची आहे तर मी मुळे फाउंडेशनचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि सर्व खडकीवरून याचा लाभ घ्यावा इव्हन पुण्यातील सगळ्यांना लागू असं मी आव्हान करतो धन्यवाद